नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता 26 एप्रिलला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर मग आता स्वामी महाराजांची पुण्यतिथी असल्यामुळे आता बऱ्याच जणांनी स्वामींचा प्रकट दिवस झाला तर स्वामींच्या प्रकट दिनाला ज्यांना काही सेवा उपाय करणं शक्य झालं नसेल किंवा आपल्याला वर्षभर काही स्वामींच्या सेवा करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग स्वामींच्या पुण्यतिथीला म्हणा किंवा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाला किंवा आपण दत्त जयंती असेल त्यावेळेस पण आपण काही सेवा उपाय करतोच. कारण की हे जे महत्त्वाचे दिवस आहेत तर त्या दिवशी मग आपण कोणतेही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला स्वामी महाराज नक्की देतात. अशक्यही शक्य करणारे जे एकमेव म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. त्यामुळे आपण सेवा करताना कोणतेही सेवा करत असेल त्यावेळेस मनोभावे आपण सेवा केल्या तर त्याचं फळ स्वामी महाराज आपल्याला नक्की देतात आणि स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती कायम राहते आणि आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात. त्यामुळं मग आजच्या दिवशी म्हणजेच की स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्ही कधीही औदुंबराचं जे वृक्ष आहे तर त्या वृक्षाखाली काही वस्तू अर्पण करायच्या आहेत किंवा तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी पण ही वस्तू अर्पण करू शकता. असे कोणते वस्तू आहेत ज्या अर्पण करायच्या आहेत त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता स्वामींची पुण्यतिथी आहे 26 एप्रिलला. आता बऱ्याच जणांनी स्वामी महाराजांच्या 21 दिवसाच्या सेवा चालू केल्या असतील किंवा मग 11 दिवसाच्या सेवा चालू केल्या असतील. तर ज्यांना काही सेवा करणं शक्य होत नसेल तर त्यांनी मग गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता ज्यांना गुरुचरित्राचं पण पारायण करायला जमत नसेल तर मग त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी मग श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाचं तर पठण आपल्याला करायचंच आहे. तर त्याचबरोबर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल तर गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्याय आपल्याला दररोज पठण करायचं आहे. आता जर बऱ्याच जणांचं काय होईल की आमच्याकडे ग्रंथ नाही, मग आम्ही तो अध्याय कुठून वाचन करायचा, तर त्यासाठी तुम्हाला ग्रंथ घेणं गरजेचं नाही. जरी तुमच्याकडे ग्रंथ नसेल तरी पण तुम्ही जवळपास म्हणा पूजेचं वगैरे साहित्य असतं त्या ठिकाणी मग जे देवपूजेच्या वस्तू वगैरे भेटतात तिथे तुम्हाला मग गुरुचरित्रामधील 14वा अध्यायाचं छोटंसं पुस्तक भेटेल किंवा 18वा अध्यायाचं पण तुम्हाला पुस्तक भेटेल. तर मग तुम्ही ते पुस्तक घरी घेऊन यायचं आहे आणि मग त्या ग्रंथाचं मग तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत वाचन करायचं आहे. यामुळे काय होते की आपल्याला गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळतं. आता बऱ्याच महिलांचं काय होईल की जर मध्येच मासिक धर्म आला तर मग काय करायचं, मग तेवढे दिवस वगळायचे आहेत आणि मग पुन्हा सेवा चालू करायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्याला पारायणाचं फळ मिळेल. तर मग त्याबरोबरच आपल्याला मग कोणत्या सेवा करायच्या आहेत. आता स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्यामधील मग आपण काय करतो की दररोज 3 अध्याय पठण करतो आपण. तर मग त्यामधले काय करायचे, आता जर तुम्ही स्वामींचं 11 दिवसाची सेवा चालू केल्या असतील किंवा 21 दिवसाच्या, तर त्यावेळेस तुम्हाला ह्या वेगळ्या सेवा करण्याची आवश्यकता नाही. तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता त्यावेळेस. जरी तुम्ही कोणत्या सेवा चालू केल्या नसतील तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्यामधील दररोज 3 अध्याय पठण करायचे आहेत, म्हणजेच की स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत. आणि मग त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, नंतर मग आपल्याला तारक मंत्र जो आहे तर तो तारक मंत्र आपल्याला दररोज 11 वेळा म्हणायचा आहे. तर जर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग 7 वेळा म्हटलात तरी पण चालेल. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा जो मंत्र आहे तर तो मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. आता बऱ्याच जणांचं काय होईल की आमच्याकडे जपमाळ नाही तर मग आम्हाला सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे, त्यावेळेस मग आम्ही काय करायचं, तर तुम्ही मोबाईलवर लावून पण स्वामी नामाचा जप म्हणा किंवा तारक मंत्र म्हणा तर तुम्ही ते श्रवण पण करू शकता. ज्यामुळे काय होईल की घरातील इतर व्यक्तींना पण श्रवण करायला भेटेल आणि त्यांच्या पण तोंडून स्वामींचं नामस्मरण होईल. तर नामस्मरण करताना काय करायचं आहे, घरातील एखादी व्यक्ती जर कोणतीही सेवा करत असेल स्वामी महाराजांची म्हणा किंवा अजून कोणती सेवा करत असेल तर त्या सेवेचं फळ घरातील प्रत्येक व्यक्तीला मिळत असतं. त्यामुळे मग आता कोणतीही सेवा करत असाल तुम्ही स्वामी महाराजांच्या तर त्यावेळेस मांसाहार चुकूनही करू नका, कारण आपण जे काही सेवा करतो त्याचं मग फळ आपल्याला स्वामी महाराज देत नाहीत. म्हणून मग स्वामींची सेवा करत असाल तोपर्यंत मांसाहार शक्यतो तुम्ही टाळू शकता. आता औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला मग कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, कारण की औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात श्री गुरुदेव दत्त यांचा वास असतो. त्यामुळे आपण कोणतीही सेवा केल्या किंवा औदुंबराच्या म्हणजे प्रदक्षिणा वगैरे घातल्या तर मग आपल्याला कुष्ठरोग असेल तर तो कुष्ठरोग बरा होण्यास मदत होते. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता जर तुमच्या जवळपास औदुंबराचं वृक्ष नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये औदुंबराचं वृक्ष असतं हे बऱ्याच जणांना माहिती आहे. जरी नसेल तुमच्या जवळपास वृक्ष असेल छोटंसं तरी तिथे जाऊन पण तुम्ही ह्या वस्तू अर्पण करू शकता. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक कणकेचा दिवा बनवायचा आहे, ज्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला दिवा बनवायचा आहे. आणि मग तो दिवा मग काय करायचा आहे, आपल्याला औदुंबर वृक्षाच्या तिथे घेऊन जायचं आहे. आणि जाण्या अगोदर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि मग थोडीशी हळद टाकायची आहे आणि साखर टाकायची आहे. आणि ते जे पाणी आहे तर औदुंबराच्या वृक्षाखाली आपल्याला घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अगोदर काय करायचं आहे आपल्याला, आपण जो दिवा घेऊन गेला आहे तर तो दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि मग जो तांब्या भरून पाणी घेऊन गेला आहे तर ते पाणी अर्पण करायचं आहे. आता पाणी वगैरे अर्पण करत असताना, दिवा प्रज्वलित करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त असा पण मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की औदुंबराच्या वृक्षाला आपण पाणी घालायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर औदुंबराच्या वृक्षाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपली एखादी इच्छा आहे तर मग त्याबद्दल औदुंबराच्या वृक्षाच्या तिथे खोडावरती डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे. आता घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीचा आजार पण बरं होण्यासाठी असेल किंवा तुमची एखादी इच्छा आहे किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये सतत काही ना काही संकट येत असतील, अडचणी येत असतील, जी पण काही इच्छा असेल मुलाबाळांची किंवा मुला मुलींची विवाह जुळून येत असेल, जे पण काय असेल त्याबद्दल प्रार्थना करायची आहे. आणि मग त्यानंतर तिथे बसून आपल्याला श्री स्वामी समर्थ असा 11 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे, औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला मग 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना पण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा पण मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि आपण जो दिवा घेऊन गेला आहे तर तो तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्या व्यक्तीला कुष्ठरोग असेल तर दररोज जर औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीचा कुष्ठरोग बरा होण्यास मदत होते. त्यामुळे एखादी व्यक्ती जर आजारी वगैरे असेल तर त्यांनी नियमितपणे औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, सकाळी किंवा सायंकाळी. शक्यतो तुम्ही मग हा उपाय तुम्हाला जमत असेल तर गुरुवारीच करायचा आहे. जर गुरुवारी नाही जमलं तर इतर दिवशी पण करू शकता किंवा स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. जरी तुम्हाला तोपर्यंत झाला नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी पण हा उपाय केला तरीही चालेल. कारण की काय होतं की यामुळे आपली स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती कायम राहते. आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर स्वामी महाराज आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. त्यामुळे मग हा उपाय कोण करू शकतं तर हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांनी हा उपाय करायचा नाही. आणि मग घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग त्यावेळेस घरातील मग कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. मग तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी पण हा उपाय म्हणजेच की ह्या ज्या वस्तू आहेत तर अर्पण करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.